आकाशवाणी केंद्राजवळ एमआयडीसी इथं चिल्ड्रन पार्क तसंच वॉकिंग ट्रॅकचं भूमिपूजन तसंच वृक्षारोपण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
एम I D C परिसरातील नागरिकांच्या आरोग्य आणि मनोरंजनाच्या गरजांचा विचार करून आकाशवाणी केंद्राजवळ एक सुंदर आणि सुसज्ज चिल्ड्रन पार्क तसंच वॉकिंग ट्रॅक उभारण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला असून या कामाचा शुभारंभ बुधवारी भूमिपूजन आणि वृक्षारोपण सोहळ्यानं झाला. या सोहळ्याला परिसरातील नागरिकांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी तसंच सहाय्यक आयुक्त मनीषा मगर यांची उपस्थिती होती. या उपक्रमाचं संयोजन पवन इरण्णा देसाई यांनी केलं. या कार्यक्रमादरम्यान वृक्षारोपण सोहळाही पार पडला. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी परिसरात विविध प्रकारच्या वृक्षांचं रोपण करण्यात आलं. नागरिकांनी यामध्ये मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या नव्या चिल्ड्रन पार्क आणि वॉकिंग ट्रॅकच्या माध्यमातून एम I D C परिसरातील नागरिकांना सकाळ संध्याकाळ व्यायाम, चालणं आणि मुलांना खेळण्यासाठी एक सुंदर, सुरक्षित आणि हरित जागा उपलब्ध होणार आहे. समाजहितासाठी उभं राहून अशा प्रकारच्या सकारात्मक उपक्रमांची गरज असून पवन देसाई यांनी दाखवलेला पुढाकार इतरांसाठी प्रेरणादायक ठरेल.
निस्वार्थ भावनेने या भागातील जनतेचे मनापासून ते काम करीत असतात. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर रस्त्याच्या दुतर्फी झाडे लावून शोभा वाढवली आहे. तसेच त्यांची रेघा राखण्यासाठी ते प्रत्यक्ष वैयक्तिक लक्ष देतात. लहान तरुण वृद्धांसाठी व्यायामाची आवड निर्माण व्हावी म्हणून ओपन जिमची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. अनेक ठिकाणी विविध प्रकारची झाडे लावून निसर्गाचा समतोल साधण्याचाही त्यांनी प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या कुठल्याही राजकीय वारसा नसताना त्यांच्या या सामाजिक व विधायक कार्याला तमाम नागरिक व ज्येष्ठ नागरिकाकडून आज अभिनंदनाचा वर्षाव.
आपण बघतो की महिलांना घरातील दैनंदिन कामातून वॉकिंग ह्या त्या गोष्टी महिला तर विसरलेल्याच आहेत. पण असं जर काही उपक्रम सुरू झाला आणि त्यातून महिलांच्या आरोग्यासाठी जर त्यांना हे फायदेशीर ठरलं तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तरी माझ्याकडून आणि आमच्या संपूर्ण महानगरपालिकेकडून पवन देसाई आणि आणि तुम्हा सर्वांनाही खूप खूप शुभेच्छा.
मधली झाडं मी मागच्या सहा महिन्यापूर्वी चक्कर मारला असा बघ बघितलं तर झाडांची कटिंग वगैरे त्यांचं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी लक्ष असते. इवन ओपन जिम असेल, तसंच या ठिकाणी चिल्ड्रन पार्क, सर्व झाडं, वॉकिंग ट्रॅक आणि ओपन जिम या सर्व सुविधा करण्याचा त्यांचा मानस आहे. याप्रती मनपाच्या वतीनं जे काही सहकार्य लागेल, जो कार्याचा वाटा आम्हाला उचलता येईल, त्यासाठी आम्ही तत्पर राहू असे या ठिकाणी मी आश्वासन देतो आणि पवनजी देसाई यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देतो.
आल्यापासून मी पवन देसाईंची धडपड बघतोय.
मी मागे देखील तीन चार महिन्यापूर्वी आमचं ज्यावेळी स्वच्छता अभियान होतं त्यावेळी या ठिकाणी व्हिजिट केली होती आणि त्यांनी त्यांचं कार्य, त्यांचा जो उपक्रम आहे त्याबद्दल माहिती सांगितली. बाकी कुठल्याही रोडपेक्षा आकाशवाणीचा रोड जो आहे हा हिरवागार दिसतो आणि त्यामागं जी मेहनत आहे किंवा त्यामागची जी संकल्पना आहे ती पवन इराण्णा देसाईंची. त्यांनी केवळ स्वतःचं नाव व्हावं म्हणून हे काम केलेलं नाहीये, तर त्यांच्यामधला जो एक सामाजिक भाव आहे किंवा लोकांबद्दल काम करण्याची धडपड आहे, पर्यावरणाबद्दल जे प्रेम आहे त्या पोटी त्यांनी केलेलं आहे. आजकाल आम्ही बघतो राजकारणामध्ये नेते भरपूर आहेत, परंतु समाजकार्यामध्ये खूप मोठी पोकळी आहे. प्रत्येकाला नेता व्हायचं आहे, पण समाजासाठी करण्याची धडपड जी आहे ती खूप कमी लोकांमध्ये दिसून येते. आणि त्या बाबतीमध्ये पवन इराणा देसाई यांचं मी या ठिकाणी खूप अभिनंदन करतो.
ट्रॅक, चिल्ड्रन पार्क, लहान लेकरांना खेळण्यासाठी झोका, घसरगुंडी सगळं येईल आणि एक योगा सेंटर येईल, माझ्या माता भगिनींसाठी एक योगा सेंटर येईल आणि सुंदर असं एक वाचनालय येईल. इथे माझ्या मनात एक संकल्पना होती, ते तीन वर्षापासून या कामासाठी मी पाठपुरावा करत होतो. आता सगळे अधिकारी बी इंटरेस्टेड असल्यामुळे हे काम मार्गी लागले आहे, यात प्रचंड समाधान आहे. आज एवढे मोठे संख्येनं मला माता भगिनी व नागरिक येतील असं मला एक्सेप्टेशन नव्हतं. एवढे मोठे अधिकारी लोक माझ्या कार्यक्रमाला येतात म्हणजे हे मी कुठेतरी एक भाग्यवान आहे. असे जर अधिकारी असतील तर निवडणुका पाच नाही दहा वर्ष पुढे जाऊ दे मी असं म्हणतो, कारण की आपले जे काम आहेत हे करतात ना हो. नगरसेवक होऊन जे आपण काम करणार ते आता अधिकाऱ्यांना धरून करता येईल आपल्याला. म्हणजे पाच वर्ष नाही दहा वर्ष पुढे गेलं तरी आम्हाला कुठलंही हरकत.